नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी छान अशा 3 फुलांच्या रांगोळी काढून दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. इथे मी फुलांची रांगोळी काढण्यासाठी इन्स्ट्रुमेंट म्हणून वापरलेले साहित्य म्हणजे बांगडी, पेन्सिल आणि चमचा. या 3 साहित्याने म्हणजेच 3 इन्स्ट्रुमेंटने सुंदर अशी तुम्ही फुले तयार करून घेऊ शकता. इथे मी माझ्या आवडीचे कलर वापरलेले आहेत. तुम्हाला जर तुमच्या आवडीचे कलर या जागी वापरायचे असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. अशी रांगोळी दिसायलाही सुंदर दिसते आणि पटकनही होते. सकाळच्या गडबडीमध्ये आपल्याला काही सुचत नाही की कुठली रांगोळी काढायची ते, तर तुम्ही ही रांगोळी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अजून नवनवीन रांगोळी पाहायला मिळतील. ही पूर्ण झाली आहे पहिली रांगोळी. आता पाहूया दुसरी रांगोळी. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त फुलांचीच रांगोळी काढून दाखवणार आहे. मी अशा बऱ्याच व्हिडिओ फुलांच्या रांगोळी, टिपक्यांची रांगोळी तसेच गणपती बाप्पाची रांगोळी बरेच काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत रांगोळीच्या. ज्याने कोणी पाहिलेले नसतील तर पाहून घ्या आणि तुम्ही अशा रांगोळी नक्की ट्राय करा. अशा रांगोळी काढायलाही सोपी आहे आणि दिसायलाही सुंदर वाटते. आता पाहून घेऊया तिसरी रांगोळी.
तुमच्याकडे जर असे कलर अवेलेबल नसेल तर तुम्ही थोडक्या 2 ते 3 रंगामध्ये देखील अशी रांगोळी काढून घेऊ शकता. गरजच नाही की सेम अशी व्हिडिओमध्ये जो कलर दिलेला आहे तोच तुम्ही तुमच्या रांगोळीमध्ये काढून घ्याल. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला अशा रांगोळी आवडतात की नाही ते, आणि यामधली तुम्हाला कुठली रांगोळी आवडलेली आहे ते पण सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.